अ, सुदर्शननी सकाळी खूप छान हेअर हेअर मसाज करून दिला आणि आत्ता हेअर वॉश करायला चाललेली आहे, कारण मला जायचं आहे बर्थडे पार्टीला. माझ्या फ्रेंडच्या मुलाचा फर्स्ट बर्थडे आहे. So we are so excited. अजून एका गोष्टीसाठी एक्सायटेड आहे, कारण सगळे भेटणार आहे. संध्या, हा, प्रियांका, निधी, वैशू, सगळेजण. So we we are so excited. Sudarshan पण खूप एक्सायटेड आहे, कारण मॅरेजनंतर आम्ही जास्त कोणाला भेटलो नाही. फायनली मी तिथे जाणार आहे आणि मी त्यासाठी पण खूप एक्सायटेड आहे, कारण मी दरवेळेस त्यांच्याकडेच हेअर वॉश करते, पण अकॅडमीमध्ये होतं. आता त्यांनी प्रॉपर युनिसेक्स सलून चालू केलेलं आहे.
धनेश केले मी.
धनेश हबीब आणि सुदर्शन केक घेऊन आले. त्यांचा बर्थडे पण दोन दिवसापूर्वी होता वाटतंय. अं, दोन दिवसापूर्वी ना, हां, टू डेज बॅक त्यांचा बर्थडे होता धनेश दादा यांचा. आणि ते खूप सुदर्शनच्या क्लोज फ्रेंड आहेत, म्हणजे चड्डी buddies, we can call चड्डी बड्डीज ऑल्सो. खूप अं, लहानपणापासून ते एकत्र.
त्याचे आजोबा माझ्या आजोबांचे केस कापायची, त्याचे वडील पप्पांचे केस दाढी वगैरे करायचे.
हम्म.
आता हा माझा हेअर स्टायलिस्ट आहे, माझे हे केस वगैरे कापतो मी.
मा त्यांचे पण आणि माझे सुद्धा आणि देवसेना आणि जिजादाचे सुद्धा, आम्ही सगळे त्यांच्याकडे जातो.
जेव्हापासून कापतो ना तेव्हापासून त्याच्याकडे. आता त्याच्या मुलीने जर हा बिझनेस चालू ठेवला तर त्याची मुलगी आम्ही धनेशदादांची वाट बघत होतो आणि त्यांच्यासाठी सरप्राईज होतं.
हा, परंपरा पिढ्यां.
सो आम्ही केक घेऊन आलो. त्यांना काहीच आयडिया नव्हती. आम्ही जस्ट बोललो की पटकन खाली या, काहीतरी पार्सल आलेलं आहे. आणि अशा प्रकारे सरप्राईज सक्सेस.
तुला पण घे.
या सर, किती वर्षात झालं सर तुम्ही आता?
And this is the man who changed life of girls.
हा, किती वर्षात झाला?
<laughs>
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
दे, मी तुला शूट करते.
हं?
Little girl. That is little girl. Javed हबीबच्या जागी Dhanesh Habib. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dhanesh Dada Habib. Birthday to you.
सांगायला लागतो आधी, आधी सांगायला लागतो.
हाँ, तबीयत कम लगी लगी क्या? थोड़ा मतलब अभी प्रॉपर खाना वगैरह अब भी चालू किया है. मस्त झाले. त्यांना नाही, सो मी आत्ताच अ, अ, घालणार आहे हिच्याकडनं आणि बघूयात माझा लुक नंतर कसा असेल. शबीनाने इतकी पटकन मला लेन्स टाकून दिलेत विदिन वन टू मिनिट्समध्ये. म्हणजे मला पंधरा पंधरा वीस वीस मिनिट लागतात. तिने खूप माझं प- काम पण. आम्ही रेडी झाले आहोत. मी थोडं हेअर टाय केलेले आहेत. मी अ, नंतर अ, लांब आहे, टू आवर्स जर्नी आहे छोटीशी. सो दोघी पण आहेत किड्स. We are ready. पूर्ण लुक तुम्हाला थोड्या वेळाने पाहायला भेटेल, सो कनेक्ट राहा. आणि लेन्सेस कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
जय.
जय
जय.
सून आल्यावर कसली भारी दिसती स्किन. आणि मी आमच्या फ्रेंड्सला म्हणजे मॅरेज झाल्यापासून रेअरली भेटलो असेल, जास्त भेटणं झालं नाही की आम्ही अं, लगेच प्रेग्नेन्सी राहिली, फर्स्ट बेबी झालं, बेबी झाल्यानंतर लगेच कुठनं कुठं लांब जाणं पॉसिबल नाही झालं, त्यानंतर सेकंड बेबी आणि असं वेळात वेळ काढून आम्ही कधी भेटलोच नाही. Finally Vaishu, thanks to you, कारण तुझ्यामुळे आम्हाला सगळ्यांना भेटणं असं होईल आणि खूप मजा येणार आहे. अं, पुढे काय काय होईल. देवसेनाचं म्हणणं आहे मला पण आई ब्लॉगमध्ये घे. आणि वाव, सनकिस्ट किती भारी. आणि अं, काय वेअर करायचं खूप कन्फ्यूज झालेले. सो माय हजबंड सजेस्ट मी की हा तुझा वन पीस आहे, तो शॉर्ट आहे. स्टील आत्ता माझी हेल्थ आफ्टर प्रेग्नेन्सी नंतर असं काही फार लूज केलं नाही आहे. सो स्टील मी त्याखाली पॅन्ट वेअर केलेली आहे. असं माझं क्यूट आउटफिट आज आहे. मी थोड्या वेळाने थोड्या वेळाने मी तुम तुम्ही सजेस्ट केलं म्हणजे छानच असणार.
पण छान आहे.
अं, थोड्या वेळाने मी पूर्ण लुक माझा दाखवेल. मी हेअर आत्ता टाय केलेले आहेत because ते सेट होत आहेत. One one and half hour लागणार आहे. सांगितलंय ना, पडशील पडशील पडशील. बघा हे माय बहिणी बहिणींचं प्रेम. कोण आहे, कोण आहे तुझी? हम्म.
परत.
लाडाची करते बोलते ना. अरे बापले.
एक छोटी छोटी एक छोटी छोटी दीदी
दीदी, ती तुला दीदी बोलली.
आता
आलो आहोत झुडिओमध्ये. इथे पण मुलींसाठी थोडंसं स्टफ बघायचा. सो let see आपल्याला काय भेटते ते छान मुलींसाठी.
ए हाय हाय. कोणासाठी बघते? कोणासाठी? थोडी मोठी पाहिजे ना.
वरती आहे. सुदर्शन गेले पार्किंगला गाडी लावायला. से हाय.
चलो. ठीक आहे.
कुठे?
Hi channel, hi YouTube.
Hey guys, she's a very good singer.
आलोय सगळे. सबसे पहले मैं ही आया. हाय, कसे हो तुम्ही?
एकदम एकदम छान.
काय म्हणता?
तू कशी आहे? तू कशी आहे?
मी झकास.
काय म्हणताय जळगाव, काय म्हणताय?
एक
अरे ठीक आहे, ठीक आहे.
जळगाव गरम
Hey cute
नाही नाही नाही.
झालाय.
Prishu, Prishu.
ये देव सर.
हो, बारीक झाली ना?
ओ my God, हाय.
अरे टकलू केलंय ना?
मी कोण आहे? मी मी गोरी आली पाहिजे.
Hey, Didi here, Samu here, Shera. Hi.
इकडे वा प्रिया, इकडे वा. मी कोण आहे? आयशू मावशी कोण आहे? बोल, तिकडे बोल. आयशू मावशी बोल, मम्मीला बोल.
आयशू मावशी, मासी बोल, मासी.
बोल, बोलली आता ती बोलली.
माऊ, माऊला किशी दे, किशी दे माऊला, पटकन पटकन
आओ. पप्पी दे मला. इकडे ये, इकडे ये. मला पप्पी दे, किशी दे मला.
किशी दे.
बापरे, कितने बडे हो गए बे.
एक क्युटी, अरे ककली.
किती वर्षानंतर भेटतोय ग भाई. पर वैशालीने अशक्य हे शक्य केलंय.
वैशाली, मी thanks to Vaishali,
सिरियसली, कारण आपण भेटू शकलोय. अशक्य he thanks to Vaishali.
thanks to Vaishali, कारण तिच्यामुळे मला आयुष्याला भेटता आलं, सगळ्यांना समूला भेटतं, निधी, एव्हरीबडी.
आम्ही सगळे सगळ्यांना सगळ्यांना
कारण आम्ही पुण्यात तर कधी पण भेटू शकतो, पण हे जळगाव, जळगाव ना.
मी अ, प्रख्यात ब्लॉगर प्रियंका ताईंना भेटले.
आणि एवढी भारी, एवढं भारी वाटतंय ना, एक वेगळी फिलिंग हा, एक नंबर फिलिंग आहे.
एक से एक नंबर. सबके बच्चे एक जगह और आणि फक्त मिस्टेक.
आणि माझी ही माझी क्युटी, ही सगळ्यात माझी हार्ट आहे, माझा हार्ट. ए हार्ट,
सतरा नंबर रूम, सतरा नंबर रूम.
रूम नंबर सतरा, खतरा खतरा.
अरे यार
आपण किती वेळा भेटलो ना.
समृद्धी, आपण विचारू ना प्रश्न.
अरे मी हिला बोललो मगाशी, तुम्ही सगळ्यांचा एक इंटरव्ह्यू घेतला पाहिजे. सगळेजण पहिले बॅचलर होते.
अरे सकाळी उठले ना मी, त्याच्यानंतर मग मी आणि समूह अजून पण आहोत.
सगळं
दिलं ना, भरवलं ना, नंतर मग हिला जेवण भरवलं की नाही.
हे अं, पोरं झाली ना, असं बाळ वगैरे झाली ना, हे असं हाल होतात.
तर एकदा भेटून सगळ्यांना कुरवाळून गेले.
झाली पाहिजे ना तुझ्याबरोबर थोडे पण, आम्हाला पण.
यांना घ्या ना, हे लोक कमी भेटतात ना.
हा, अरे हे पण
मजेत मजेत, पण आपलं आहे ते आहे ते आहे.
व्हेरी नाईस है ना. आपण म्हणजे मला वाटतं आपली गाडी एकदा खराब झालेली आणि तू फोनवरती सगळं केलेलं.
हा, तेव्हाच तेव्हाच मी फोन केला,
हा,
ते आठवत आहे.
खूप छान वाटलं माहितीये.
अडचणीतल्या गोष्टी किती लवकर आठवतात असं काय. Thank you म्हण.
कसं वाटलं आम्ही आलो तर?
खूप छान.
सॉरी.
अरे आम्हाला पार्टी खूप छान वाटली.
हा, खूप सुंदर आणि सगळं एकदम मस्त.
ओके. अरे ते लाईट मुळे थोडस.
जाऊ दे, आपल्या हातात नसतं ते.
ओके, चलो, thank you. काय बोलू?
बोला, तुम्हाला काय बोलायचं आमच्या
अच्छा, हेलो. या, ओके.
तूही बोलते.
हे ऐश्वर्याचं गाणं पण पाहिजे आहे.
हा, ओके. तुम्ही दोघं आले, खूप छान वाटलं आम्हाला. Thank you so much.
हे आमचं कर्तव्य आहे की आम्हाला तुझ्यामुळं, वैशूमुळे आम्हाला सगळ्यांना भेटायला, म्हणजे बर्थडे तिचा, पण बाकीचे बाकीचं पण मस्त झालं possible.
Okay.
Thanks to you and
बापरे, तिला तिला
ए जीजा, डॅडी डॅडी काय यार, तिला चेअरवर बसव ना. ती माझी best friend, best best B F F.
आई नाही येत आज घरी, आई येत नाही घरी.
बेबीला हा मला त्या ऑन कॅमेरा नाही सांगितलं. हा बाबू,
चल आई.
मला तुला भेटायचं.
चॉकलेट कोणी दिलं?
अरे का
ही मम्मी आहे तुझी दुसरी खरंच. मम्मी चला चला रे चला.
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण?
मम्मी आजी
हा, कोणाची? कुठली पण?
दोन्ही आज्यांनी दिलेली आहे ती पोरगी.
हा, खतरनाक क्लोजिंग. हा,
थांबा एक मिनिट.
सगळ्यांचे फोटो काढतो मी. हा, काय म्हणणं आहे तुमचं?
आपल्या आपल्या गटुड्यासोबत थांबा सगळे.
आणि बार काय गटुडे?
बारके गटुड्यांसोबत थांबा, मोठे गटुडे तर आपलेच आहे, पण बारके.
ए दीदी, देऊ तुला?
व्हिडिओ घेतोय. One two three गाव.
ए, तुमचं प्रार्थना वगैरे करून घ्या कॉलेजची.
Hold one second. Okay.
हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. नाही नाही, वो वो नाही. अरे नाही नाही, इकडचं मी नवरा बायकोचं. अरे संसार संसार.
That day you played I close to us, but you me to music. Yeah. It goes like this. And major lift, the barefoot king composing hallelujah, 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 hallelujah. Your faith was strong, but you needed proof. You saw her bathing on the roof, her beauty and the moonlight overthrew you. She I did my best, it wasn't much. I couldn't feel, so I tried to touch. I've told the truth, I didn't come. Yeah. Thank you. सोनेरी धरती जठे सो तारा तेरो आसमान हे रंग रंगीलो रस के धारो म्हारे देश जी पधारो म्हारे देश जी पधारो.
म्हारे
बाई चालल्याने गाणंच संपलं.
Thank you.
बरं.
किती गोड ग बाळ.
नाही नाही, नाक आहे संध्या, मी तुला काय बोललो, नाक कसं आहे आपलं कसं?
मामा.
मी वासावरून सांगितलं तुला.
I love you lot.
बोल.
तू बोल. नाही, पहिल्यांदाच बघितलं ना, मला वाटतं.
अकवच्च वडाळे स्वामी आले बा.
बरं झालं कोणीतरी बसलं नाही.
आणि घेऊन ये ना.
हलू बाय बुद्ध छान.
थोडंच काय तुझ्यासोबत, नाहीतर मी आणतो.
इथे देवसेनेने काही मोमेंट शूट केलेले आहेत.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye guys.